नमस्कार, आज आपण बनवणार आहोत बटाट्याची चटणी. तर त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. सर्वप्रथम 4-5 बटाटे कुकरला 2-3 शिट्ट्या करून स्मॅश करून असे बारीक करून घेतलेले आहेत. त्यानंतर 2 बारीक चिरलेले कांदे, 5-6 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आता एक तवा गरम करायचा आहे, त्यामध्ये तेल टाकायचे. तेल तापले की त्यामध्ये जिरे आणि मोहरीची फोडणी द्यायची आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पाने ॲड करायची. आता ज्या बारीक चिरलेल्या मिरच्या होत्या त्या यामध्ये टाकायच्या आहेत. बारीक चिरलेला कांदाही यामध्ये ॲड करायचा. सर्व व्यवस्थित मिक्स करून कांदा लालसर होतपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतत आला की त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकायचं आहे. ओवाही थोडासा टाकायचा आहे बारीक स्मॅश करून. सर्व मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता यामध्ये हळद टाकायची आहे. हळद मिक्स करून घ्यायची सर्व कांद्यामध्ये. आता यामध्ये जे आपण उकडून बारीक करून घेतलेले बटाटे होते ते ॲड करायचे आहेत. आपण बटाट्याची चटणी बनवत आहोत त्यामुळे बटाटे एवढे बारीक घेतलेले आहेत स्मॅश करून, नाहीतर बाकी वेळेस आपण बटाट्याच्या फोडी बनवत असतो. तर आता व्यवस्थित हे बटाटे मिक्स करून घ्यायचे. बटाटे तेल जास्त शोषून घेतात, त्यामुळे बटाट्याच्या भाजीमध्ये किंवा चटणीमध्ये बटाट्याचा जो कोणता पदार्थ आपण बनवत असतो त्यामध्ये तेल थोडेसे जास्त टाकायचे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सर्व.
आता यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे वरून.
वरून कोथिंबीर टाकून व्यवस्थित परतून घ्यायचं सगळं.
2 ते 3 मिनिटच फक्त ही मिरची आपल्याला परतून घ्यायची आहे,
ओवाही टाकायचा आहे थोडासा बारीक,
कारण बटाटे आपण आधी उकडून घेतलेले असतात, पण त्याला चटणीचा फ्लेवर यायला पाहिजे, त्यामुळे जराशी अशी खाली तव्याला ती लागली पाहिजे, त्यासाठी 2 ते 3 मिनिटच परतून घ्यायची.
कधी पण बटाट्याची भाजी करताना तेल थोडंसं जास्त घ्यायचं, कारण का बटाटे तेल शोषून घेत असतात, त्यामुळे. तयार आहे आपली बटाट्याची चटणी, पाहू शकताय. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला आजच सबस्क्राईब करा.
जर तुमच्याकडे चूल असेल तर तुम्ही चुलीमध्येही बटाटे भाजून घेऊ शकता, त्यानेही चटणीला खूप छान चव येऊ शकते. तयार आहे आपली बटाट्याची चटणी. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला आजच सबस्क्राईब करा.